सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. अहिल्यानगर जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या चिंतेत भर घातली आहे. मे 2025 मध्ये झालेल्या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे जिल्ह्यातील विविध तालुक्यांमध्ये शेतपिकांना मोठा फटका बसलाय. प्राथमिक अंदाजानुसार 245 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालं असून यामध्ये फळबागा आणि भाजीपाला पिकांचा समावेश आहे. कांदा, आंबा, डाळिंब, मोसंबी, चिक्कू, मका, मिरची, केळी आणि टोमॅटो यांसारख्या पिकांना हानी पोहोचली आहे. शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी पंचनामे करण्याची मागणी केली आहे. नगर तालुक्यातील विळद गावातील सानिका योगेश शिंदे हिची पुणे येथील कारागृहात पोलीस पदावर निवड झाली आहे. तिच्या या यशामुळे संपूर्ण गावात आनंदाचं वातावरण आहे. ग्रामस्थांनी तिचा आणि तिच्या आई-वडिलांचा सन्मान करून गौरव केलाय. सानिकाने लहानपणापासून पोलीस दलात जाण्याचं स्वप्न उराशी बाळगलं होतं. शेतकरी कुटुंबातून असलेल्या सानिकाला तिच्या वडिलांचे आणि संपूर्ण कुटुंबाचे मोलाचे पाठबळ लाभले. घरच्या आर्थिक मर्यादा असूनही तिने चिकाटीने अभ्यास सुरू ठेवला आणि अखेर यश मिळवलंय. नाहुली येथील व्हेटरनरी डॉक्टर प्रल्हाद जाधव यांचा आज सकाळी झालेल्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. खर्डा रोडवरील कोल्हे पेट्रोल पंपाजवळ मोटारसायकलवरून जात असताना ट्रॅक्टरला ओव्हरटेक करताना झालेल्या धडकेत त्यांचा मृत्यू झाला. डॉक्टर जाधव जामखेड येथून जनावरांची औषधे घेऊन नाहोली गावाकडे परतत होते. ट्रॅक्टरला ओव्हरटेक करताना त्यांच्या दुचाकीची जोरदार धडक झाली. घटनास्थळीच ते रक्तस्रावाच्या थारोळ्यात पडले. तातडीने त्यांना जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. पारनेर शहरासह राळेगण सिद्धी, पानोली, चिंचोली, म्हसणे फाटा, वडनेर हवेली, हिवरे, कोरडा या प्रमुख गावांसह परिसरात शुक्रवारी दुपारी 3 ते 4च्या दरम्यान जवळपास 1 तास जोरदार पाऊस झाला. त्यामुळे काही ठिकाणी ओढे नालेही ओसंडून वाहू लागले. पारनेर तालुक्यातील सर्वदूर अनेक गावांमध्ये कल्याण कृतिका नक्षत्राची जोरदार बॅटिंग पाहायला मिळाली. या पावसामुळे शेतकऱ्याच्या खरीप हंगामाच्या आशा पल्लवित झाल्यात. शेतकरी आता शेती मशागतीच्या कामांना प्रारंभही करतील. शुक्रवारी दुपारी विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पाऊस बरसला. अनेक शेतातील बांधामध्ये पाणी साचलं होतं, तर अनेक शेतातून व डोंगराळ भागातून पाणी वाहत होतं.
किरकोळ कौटुंबिक वादातून पतीने पत्नीला मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी ज्योती संजय गाडेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पती संजय गाडेकर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पती संजय गाडेकर यास मद्यपान करण्याचं व्यसन आहे. संध्याकाळी कामावरून घरी आल्यानंतर त्याने चहाची मागणी केली, मात्र थोड्या वेळाने चहा देण्याचं सांगितल्याने त्याला त्याचा राग आला. त्याने शिवीगाळ केली व काठीने मारहाण केली असं फिर्यादीत नमूद आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आमच्या राज्यात आमची मंदिरे सुरक्षित राहत नसतील तर कायदा आणि सुव्यवस्था हाती घ्यावी लागेल. कर्जत शहरातील प्राचीन हनुमान मंदिराच्या परिसरात अनधिकृत अतिक्रमण होत असताना प्रशासन गप्प का? असे प्रकार खपवून घेतले जाणार नाही. अनधिकृत अतिक्रमण तत्काळ दूर करावे, अन्यथा पुढील कारवाई आम्ही पार पाडू, असा इशारा आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिलाय. कर्जत शहरातील प्राचीन हनुमान मंदिराच्या परिसरात अनधिकृत अतिक्रमणाविरोधात अखंड हिंदू समाजाच्या वतीने शुक्रवारी सकाळी कर्जत शहर बंद पाळण्यात आला. तसेच रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार संग्राम जगताप हेही उपस्थित होते. खोटे ओळखपत्र दाखवून पोलीस अधिकारी असल्याचं सांगत अनेकांना गंडा घालणाऱ्या तोतया पोलीस अधिकाऱ्यास शिर्डी पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. तुमचे पैसे सोने चोरीला जातील ते माझ्याकडे द्या असं सांगून फसवणूक करून आरोपीने अनेकांना लुबाडलं असल्याचं समोर आलंय. सदरचा आरोपी सराईत गुन्हेगार आहे. जाकीर हुसेन युसुफ खान असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. शनी शिंगणापूर गावचे माजी सरपंच व यश गार्डन हॉटेलचे मालक शिवाजीराव शेटे यांना मारहाण करून गल्ल्यातील 22,000 रुपये पळवून नेल्याबाबत पोलीस ठाण्यात 2 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. शनी शिंगणापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक आशिष शेळके व पथकाने यश उर्फ भिंगऱ्या जालिंदर भिंगारदिवे व सनी उर्फ मध्या किसन शिंदे यांना अटक केलाय. मारहाण व रक्कम लुटल्यानंतर सहाय्यक फौजदार नितीन सप्तर्षी, ज्ञानेश्वर माळवे, रमेश लबडे व पथकाने अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने आरोपींना अटक केला.
भामाठाणहून टाकळीभानकडे जाणारी बेकायदा वाळू स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने पकडली. पोलिसांनी टेम्पो चालकास ताब्यात घेतलाय. टेम्पोसह 7,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलिसांनी टाकळीभान शिवारात शिवशंभो देवस्थानजवळ सापळा रचला होता. त्यावेळी तेथे टेम्पो जाताना आढळला. त्याला थांबून तपासणी केली असता त्यामध्ये 20,000 रुपये किमतीची वाळू मिळून आली. टेम्पो मालकाचं नाव सोमनाथ बाळासाहेब मोरे असं आहे. तालुका पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. राहुरी येथील डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे साखर कारखाना निवडणुकीत अर्ज माघारी घेण्याच्या काल शेवटच्या दिवशी 116 जणांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले असून 21 जागांसाठी 56 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यात. यामुळे जनसेवा मंडळ, शेतकरी विकास मंडळ व कारखाना बचाव कृती समिती यांच्यात तिरंगी लढत रंगणार आहे. डॉक्टर तनपुरे कारखाना निवडणुकीसाठी जवळपास 172 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.